भारताच्या राज्यघटनेच्या पहिल्या कलमामध्ये भारत हा राज्यांचा संघ असं म्हटलेलं आहे. भारत हा संघराज्य असलेला देश असला तरी भारताच्या राज्यघटनेमध्ये कुठेही फेडरेशन हा जो शब्द आहे हा शब्द वापरलेला दिसून येत नाही. फेडरेशन शब्दाऐवजी युनियन हा जो शब्द आहे हा शब्द वापरलेला आहे. आता युनियन हा शब्द का वापरलेला आहे, तर या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असं म्हटलेलं आहे की भारताचं संघराज्य अमेरिकेच्या संघराज्यासारखं करार करून निर्माण झालेलं नाही, तर केंद्र सरकारने प्रशासकीय विकेंद्रीकरणाच्या हेतूने हे संघराज्य निर्माण केलेलं आहे. तसंच भारताच्या संघराज्यामधल्या घटक राज्यांना फुटून निघण्याचा अधिकार नसल्यामुळे फेडरेशन या शब्दाऐवजी युनियन हा शब्द वापरल्याचं मत घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी व्यक्त केलेलं आहे. भारत हा देश संघराज्य जरी असला तरी संघराज्याचा जो मूळ सिद्धांत आहे या मूळ सिद्धांतामध्ये नसलेल्या अनेक गोष्टी भारतीय संघराज्यांमध्ये आढळून येतात. जसं एकेरी नागरिकत्व असेल, एकेरी न्यायव्यवस्था असेल किंवा एकच राज्यघटना असेल. ही जी वैशिष्ट्य आहेत ही अमेरिकेच्या संघराज्यामध्ये आढळून येत नाही, मात्र भारताच्या संघराज्यामध्ये आढळून येतात. म्हणून अनेक अभ्यासक भारतीय संघराज्याला अर्धसंघराज्य किंवा केंद्रप्रधान संघराज्य किंवा सहकारी संघराज्य किंवा केंद्राचं वर्चस्व असलेलं, केंद्र शक्तिशाली असलेलं संघराज्य असं म्हणतात. तर जगामध्ये शासनाच्या प्रामुख्याने दोन पद्धती आहेत. एकात्म शासन पद्धती की ज्या शासन पद्धतीमध्ये सर्व सत्ता ही केंद्राच्या ताब्यामध्ये असते, तर दुसऱ्या प्रकारची शासन पद्धती असते ती म्हणजे संघराज्यात्मक शासन पद्धती. संघराज्यात्मक शासन पद्धती म्हणजे सत्तेची अधिकार विभागणी केली असते केंद्र आणि राज्यामध्ये. म्हणजे संघराज्यात्मक शासन पद्धती ज्या देशामध्ये असते त्या देशामध्ये केंद्राचं एक सरकार असतं आणि राज्याचं एक सरकार असतं. काही अधिकार केंद्राच्या सरकारला असतात आणि काही अधिकार राज्याला राज्याच्या सरकारला असतात. तर संघराज्याची जी व्याख्या आहे किंवा संघराज्यात्मक शासनाची जी वैशिष्ट्ये आहे त्याचा जर विचार केला तर भारतामध्ये अर्धसंघराज्य का असेना पण भारत हा संघराज्य असलेला देश आहे.
आता भारताचं जे संघराज्य आहे, या भारताच्या संघराज्याला कोणकोणती आव्हानं आहेत? कारण भारताच्या संघराज्याला आज जवळपास सत्तर वर्ष झाली आहेत. या सत्तर वर्षाच्या काळामध्ये भारताच्या संघराज्यासमोर अनेक आव्हानं ठाकलेली आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिलं आव्हान ठाकलेलं आहे की प्रादेशिकता. कारण भारत हा जो देश आहे तो प्रादेशिकदृष्ट्या आणि सांस्कृतिकदृष्ट्या प्रचंड विविधता असलेला देश आहे. म्हणून या देशामध्ये संघराज्यामध्ये राहणारे जे नागरिक आहेत ते नागरिक अनेकदा देशापेक्षा आपल्या प्रदेश जो आहे त्या प्रदेशावर निष्ठा व्यक्त करतात किंवा कधी कधी ते देशापेक्षा आपल्या प्रदेशाला जास्त महत्त्व देतात. म्हणून नागरिकांच्या मनामध्ये जी प्रादेशिक भावना आहे किंवा राज्या राज्यांमध्ये जी प्रदेशवादाची भावना आहे, या प्रदेशवादाच्या भावनेमुळे देखील संघराज्य जे आहे त्या संघराज्याच्या मार्गामध्ये अनेक आव्हानं जी आहेत ती उभं राहिलेली दिसून येतात. उदाहरणार्थ भारतामध्ये उत्तर आणि दक्षिण हा जो वाद आहे हा विशेषतः प्रादेशिकतेमुळे निर्माण झालेला वाद हा असतो. किंवा ईशान्य भारतामधले जे नागरिक आहेत ते भारतातल्या इतर भागातल्या नागरिकांना जवळचे वाटत नाही, कारण वांशिकदृष्ट्या सांस्कृतिकदृष्ट्या ईशान्य भारताचे नागरिक हे भारतीयांना वेगळे वाटतात किंवा ईशान्य भारतातल्या नागरिकांमध्ये एक प्रकारची वेगळेपणाची भावना जी आहे ती वेगळेपणाची भावना दिसून येते. म्हणून प्रादेशिकता असेल तर या प्रादेशिकतेची जी भावना आहे ती देखील भारताच्या संघराज्याच्या एकात्मतेमध्ये अडथळे निर्माण करते. दुसरा मुद्दा आहे भाषा. भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणावर भाषिक विविधता दिसून येतो. आपल्या भारताच्या राज्यघटनेने जवळपास बावीस भाषांना मान्यता दिलेली आहे. जरी बावीस भाषांना मान्यता दिलेली असली तरी भारतामध्ये अनेक बो बोलीभाषा ज्या आहेत त्या बोलीभाषा बोलल्या जातात आणि भारताच्या संघराज्यामध्ये राजव्यवहाराची अधिकृत कोणती भाषा असावी या संदर्भात गेल्या अनेक वर्षापासून वाद सुरू आहे. हिंदी ही राष्ट्रभाषा नसून अधिकृत भाषा जी आहे किंवा राज्यकारभाराची भाषा म्हणून मान्यता दिलेली आहे. ज्यावेळेस हिंदीचा संपूर्ण देशामध्ये वापर करण्याचा प्रयत्न केला जातो किंवा केंद्राकडून जेव्हा हिंदीचा प्रचार प्रसार करण्याचा प्रयत्न केला जातो तर या गोष्टींना दक्षिण भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर विरोध केला जातो. जसं एकोणावीसशे पासष्टमध्ये केंद्राने हिंदी ही भाषा स्वीकारण्याचा प्रयत्न केला तर तामिळनाडू राज्यामध्ये उग्र विरोध झाला. आजही मोदी सरकारच्या काळामध्ये हिंदीचा प्रचार प्रसाराचा प्रयत्न या सरकारने केल्यानंतर तामिळनाडू राज्यांमध्ये याच्या तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. म्हणजे दक्षिण भारतातले जे लोक आहेत या दक्षिण भारतातल्या लोकांना हिंदी भाषेबद्दल विशेषतः आत्मीयता दिसून येत नाही किंवा ती भाषा स्वीकारायला ते फारसे राजी दिसून येत नाही. म्हणून भाषा हा जो घटक आहे हा घटक देखील संघराज्यामध्ये फार मोठा अडथळा जो आहे तो अडथळा निर्माण करतो. याशिवाय घटना दुरुस्ती, घटना दुरुस्तीचा जो केंद्राला अधिकार आहे या घटना दुरुस्तीच्या अधिकारामुळे देखील संघराज्याच्या पुढे फार मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. कारण घटना दुरुस्तीचं जे तीनशे अडुसष्टावं कलम आहे या तीनशे अडुसष्टाव्या कलमाचा वापर करून केंद्र सरकार घटना दुरुस्तीच्या माध्यमातून आपले अधिकार जे आहेत ते सातत्याने वाढवताना दिसतात. अर्थात घटना दुरुस्तीच्या तिसऱ्या प्रकारासाठी जरी राज्याची मान्यता आवश्यक केलेली असली तरी फक्त निम्मे राज्यांची मान्यता आवश्यक केली आहे. तसंच घटना दुरुस्ती विधेयक हे राज्यामध्ये मांडण्याचा अधिकार नाही, म्हणजे घटना दुरुस्तीचा जो अधिकार आहे याचा वापर करून केंद्र सरकार सातत्याने आपले अधिकार जे आहेत ते आपल्या अधिकारामध्ये वाढ करताना दिसून येते. उदाहरणार्थ शेतीसारखा विषय आहे जो राज्यसूचीमध्ये येतो त्याच्यावर देखील केंद्र सरकारने त्या ठिकाणी कायदे केलेले दिसून येतात किंवा घटना दुरुस्तीच्या माध्यमातून राज्य जे आहे राज्याचे जे अधिकार आहेत ते कमी करून केंद्र सरकार आपल्याकडे जे आहेत ते आपल्याकडे अधिकार जे आहेत ते अधिकार घेताना दिसते. म्हणजे घटनेमधल्या ज्या बहुसंख्य तरतुदी आहेत आपल्या देशामध्ये त्या राज्याच्या स्वायत्तेला धक्का लावणाऱ्या किंवा राज्याच्या स्वायत्तेच्या रक्षण करण्यामध्ये अक्षम असलेल्या किंवा केंद्र सरकार जे आहे त्या केंद्र सरकारला फेवरमध्ये असलेल्या गोष्टी आपल्याला दिसून येतात. आणि घटनेमध्ये ज्या तरतुदी आहेत किंवा घटना दुरुस्तीचा जो मार्ग आहे या मार्गाची जी घटनेमध्ये जी तरतूद केलेली आहे याच्यामुळे देखील राज्यांची मोठ्या प्रमाणावर केंद्रावर नाराजी आहे. कारण घटनात्मक तरतुदीचा वापर करून किंवा घटना दुरुस्तीचा वापर करून केंद्र सरकार सातत्याने आपले अधिकार जे आहेत ते आपले अधिकार वाढवताना दिसतो. त्याच्यानंतर महत्त्वाचा अडथळा असा सांगितला जातो, तो महत्त्वाचा अडथळा म्हणजे प्रादेशिक किंवा आर्थिक असमतोल हा देखील एक अडथळा सांगितला जातो. कारण भारतामध्ये जी वेगवेगळी राज्य आहेत या सर्व राज्यांची आर्थिक स्थिती सारखी नाही. काही राज्य आर्थिक दृष्टिकोनातून प्रगत आहेत, काही राज्य आर्थिक दृष्टिकोनातून अप्रगत आहेत. विशेषतः दक्षिणेकडचे जे राज्य आहेत किंवा मध्य भारतामधली जी राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या प्रगत आहेत. या उलट ईशान्येकडची राज्य आहेत, उत्तरेकडची जी राज्य आहेत ही आर्थिकदृष्ट्या अप्रगत आहे. म्हणून ही जी आर्थिक असमतोलता जी आहे, या आर्थिक असमतोलतेमुळे विशेषतः निधी वाटपाच्या संदर्भात केंद्र आणि राज्यामध्ये संघर्ष जो आहे तो संघर्ष निर्माण होतो. विशेषतः आपल्या देशामध्ये जो वित्त आयोग आहे, या वित्त आयोगाने निधी वाटप करताना ज्या राज्याची लोकसंख्या जास्त आहे त्याला अधिक निधी दिला जातो. पण ही जी प्रगत राज्य आहेत, या प्रगत राज्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही लोकसंख्या नियंत्रणाबाबत कठोर कायदे केल्यामुळे आमची लोकसंख्या कमी झाली आहे. विशेषतः दक्षिण भारतामधली राज्यांची लोकसंख्या कमी झाली आहे. लोकसंख्या कमी झाल्यामुळे आम्हाला कमी निधी मिळते किंवा आमची राज्य प्रगत आहेत, आमच्या राज्यामधून केंद्रांना मोठ्या प्रमाणावर कर मिळतो, पण आमच्या राज्यामधून मिळालेला करातला वाटा आम्हाला मिळण्याऐवजी जी राज्यांमध्ये आर्थिक शिस्त नाही किंवा जी राज्य गरीब आहेत अशा राज्यांना केंद्र सरकार जे आहे ते केंद्र सरकार हे जास्त वाटा जे आहे ते जास्त वाटा देत असते आणि एक प्रकारे आम्हा आमच्यावर अन्याय जो आहे तो अन्याय हा करत असते. म्हणजे आर्थिकदृष्ट्या जो असमतोल राज्या राज्यामध्ये निर्माण झालेला आहे याच्यामुळे देखील राज्या राज्यांमध्ये किंवा केंद्राच्या निधीवरून, अनुदानावरून, मदतीवरून सातत्याने त्या ठिकाणी अशा प्रकारचा संघर्ष येत असतो. तसंच केंद्राकडून जो भेदभाव केला जातो, कारण केंद्र सरकार निधीचं वाटप करताना सत्ताधारी पक्षाचं सरकार ज्या राज्यामध्ये असेल त्या राज्यांना जास्त निधी दिला जातो, या उलट विरोधी पक्षाचं राज्य असेल त्यांना कमी निधी दिला जातो. या कारणामुळे देखील, निधी वाटपांमुळे देखील केंद्र राज्यांमध्ये अनेकदा तणावाचं किंवा संघर्षाचं वातावरण निर्माण होतं. याशिवाय राज्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या कारणावरून जे विवाद निर्माण झाले आहेत, मग भूमीवरून असेल, सीमेवरून असेल, पाणी वाटपावरून असेल किंवा इतर गोष्टींवरून असेल, तर राज्या राज्यांमध्ये जे वाद निर्माण होतात या वादांचा परिणाम देखील संघराज्याच्या एकात्मतेला आघात करणारा परिणाम दिसून येतो. उदाहरणार्थ महाराष्ट्र कर्नाटक यांच्यामधला सीमावाद असेल किंवा महाराष्ट्र कर्नाटक, महाराष्ट्र आंध्र प्रदेश यांच्यामध्ये पाणी वाटपावरून किंवा धरणांच्या उंचीवरून झालेला वाद असेल किंवा कावेरी जी नदी आहे, दक्षिण भारतामधली जी प्रमुख नदी आहे कावेरी नदी आहे, या कावेरी नदीच्या पाणी वाटपाकडून गेल्या अनेक दिवसांमध्ये दक्षिण भारतातल्या राज्यांमध्ये वाद सुरू होते, याच्यावरून अनेक आंदोलनं झालेली दिसून येतात. म्हणजे राज्या राज्यांमध्ये जे छोटे छोटे वादविवाद आहेत, विवाद आहेत किंवा संघर्षाचे मुद्दे आहेत, या संघर्षांच्या मुद्द्यांमुळे देखील केंद्र राज्य संबंध जो आहे तो केंद्र राज्य संबंधामध्ये तणाव निर्माण झालेला दिसून येतो आणि त्याच्यामुळे भारताचं जे संघराज्य आहे या संघराज्याला देखील धोका प्राप्त झालेला दिसून येतो. याशिवाय घटनेने राज्यांना जी स्वायत्तता दिली आहे या स्वायत्तेवर आघात करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारकडून सातत्याने केला जातोय. याची अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. उदाहरणार्थ दिल्लीमध्ये केजरीवाल यांचं सरकार असताना नायब राज्यपाल आणि केजरीवाल यांच्यामध्ये सातत्याने अधिकारावरून संघर्ष जो आहे तो अधिकारावरून संघर्ष झाला होता. किंवा केजरीवाल सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले होते, सर्वोच्च न्यायालयाने केजरीवाल यांच्या बाजूने निकाल दिला, तरी देखील केंद्र सरकारने एक नवी अधिसूचना काढून केजरीवालचे अधिकार जे आहेत ते कमी केले किंवा केजरीवालच्या सरकारच्या कामामध्ये नायब राज्यपालाच्या माध्यमातून अडथळे निर्माण केले. म्हणजे अनेक राज्यांमध्ये राज्यांना जी स्वायत्तता दिली आहे या स्वायत्तेचा केंद्र सरकारकडून आदर केला जात नाही. किंवा घटनेमध्ये जे राष्ट्रपती राजवटीचं तीनशे छप्पनवं कलम आहे, या तीनशे छप्पनव्या कलमाचा अनेकदा आपल्या देशामध्ये काँग्रेसचं राज्य असताना गैरवापर झालेला आहे, भाजपचं राज्य असताना गैरवापर झालेला आहे. विशेषतः विरोधी पक्षाची सरकार उलथून टाकण्यासाठी, ती पाडण्यासाठी या प्रकारे तीनशे छप्पनव्या कलमाचा वापर केलेला आहे. म्हणून तीनशे छप्पनव्या कलमाबाबत राज्यांची तीव्र भावना जी आहे ती तीव्र भावना आहे. नितीश कुमारांनी हे कलम घटनेतून रद्द करावे अशी मागणी देखील केलेली आहे. म्हणजे या पद्धतीने राज्यांना जी स्वायत्तता दिली आहे या स्वायत्तेचं स्वायत्ताचं पालन जे आहे ते केंद्राकडून केलं जात नाही. त्याच्यामुळे देखील अनेकदा केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये संघर्ष झाल्याची असंख्य उदाहरणं जी आहेत ती असंख्य उदाहरणं घडलेली आहेत. याशिवाय राज्यांना जे प्रशासकीय स्वातंत्र्य दिलं आहे, प्रशासकीय स्वायत्तता दिली आहे, हिच्यामध्ये बी सातत्याने केंद्र सरकारकडून हस्तक्षेप जो आहे तो हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न जो आहे तो हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला जातो. उदाहरणार्थ संरक्षणासाठी पंजाब असेल, जम्मू काश्मीर असेल, या राज्यांमध्ये संरक्षणाच्या नावाखाली जे संरक्षणाचे वेगवेगळे विभाग आहेत त्यांचे अधिकार वाढवणं किंवा बॉर्डर सेक्युरिटी फोर्स आहे त्यांना रा त्यांना जास्त अधिकार प्रदान करणं किंवा ईशान्य भारतामध्ये आस्पा नावाचा जो कायदा आहे या आस्पा नावाच्या कायद्याला या राज्यांचा विरोध असून देखील केंद्र सरकारच्या अट्टहासामुळे हा कायदा गेल्या अनेक वर्षांपासून या राज्यांमध्ये लागू आहे. तर असे वेगवेगळे कायदे आहेत किंवा केंद्राकडून काही गोष्टी सक्तीने राज्यांवर लादल्या जातात. जसं नवीन शैक्षणिक धोरण आहे, वास्तविक शिक्षण हा विषय समवर्ती सूचीमध्ये आहे किंवा प्राथमिक शिक्षण हा विषय राज्य सूचीमध्ये आहे, तरी देखील केंद्र सरकार जबरदस्तीने नवीन शैक्षणिक धोरण सर्व राज्यांवर लादते आहे. किंवा कृषी संदर्भातले जे कायदे आहेत, कारण शेती हा विषय राज्यसूचीमध्ये आहे, तरी देखील केंद्र सरकारने कृषी संदर्भात तीन कायदे जे आहेत तीन कायदे केले आहेत. किंवा सहकार हा विषय राज्याकडे आहे, राज्याकडे असून देखील केंद्र सरकारने सहकार मंत्रालय निर्माण केलं आहे. तर अशा पद्धतीने राज्यांना जी प्रशासकीय स्वायत्तता दिली आहे या प्रशासकीय स्वायत्तेचं पालन केंद्राकडून केलं जात नाही किंवा प्रशासकीय स्वायत्तेमध्ये केंद्राकडून हस्तक्षेप केला जातो. याचा परिणाम जो आहे तो याचा परिणाम म्हणून केंद्र राज्यांमध्ये संघर्षाची संघर्ष जो आहे तो संघर्ष निर्माण होतो. यानंतर आणखी एक मुद्दा सांगितला जातो तो म्हणजे राज्यपालाची भूमिका. वास्तविक राज्यपाल हा राज्याचा प्रमुख असतो. राज्याचा प्रमुख या नात्याने त्याची भूमिका एखाद्या पंचासारखी किंवा तटस्थ असली पाहिजे. पण भारतामध्ये अनेकदा राज्यपालांची जी नेमणूक आहे ती राज्यपालांची नेमणूक राजकीय हेतूसाठी केली जाते आणि केंद्र सरकारकडून केली जाते. विशेषतः सत्ताधारी पक्षाचे समर्थक असलेल्या व्यक्तींना राज्यपाल पदं जी आहेत ती बहाल केली जातात. आपोआपच राज्यपाल पदावर बसलेल्या ज्या व्यक्ती आहेत त्या त्यांच्या घटनात्मक जबाबदारीला न्याय देण्याऐवजी सरकारच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करण्यामध्ये धन्यता मानतात. विशेषतः विरोधी पक्षांची जिथं जिथं सरकार आहेत, उदाहरणार्थ केरळमध्ये कम्युनिस्टांचं सरकार आहे, तिथं राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये अनेकदा संघर्ष झाला. किंवा तामिळनाडूमध्ये द्रमुक पक्षाचं संघ सरकार आहे, तिथं स्टॅलिन आणि तिथले राज्यपाल यांच्यामध्ये सातत्याने झगडे किंवा संघर्ष जे आहे ते संघर्ष होताना दिसत आहेत. किंवा ममता बॅनर्जीच्या पश्चिम बंगालमध्ये देखील तिथले राज्यपाल आणि मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यामध्ये अनेक वादविवाद झालेले दिसून येतात. कारण केंद्र सरकारच्या इशाऱ्यानुसार राज्यपाल राज्याच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करतात किंवा राज्यांकडून आलेली जी विधेयकं आहेत ती विधेयकं अडवतात. अनेक विधेयकं कारण नसताना राष्ट्रपतीच्या संमतीसाठी त्या ठिकाणी राखून ठेवले जातात किंवा अनेक विधेयकांवर सही केली जात नाही. आणि ही राज्यपालाची आडमुठे भूमिपणाची जी भूमिका आहे किंवा राज्यामध्ये हस्तक्षेप करण्याची जी वृत्ती आहे या वृत्तीमुळे देखील अनेकदा केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये तणाव जो आहे तो तणाव निर्माण झालेला दिसून येतो. तर अशा पद्धतीने भारताचं जे संघराज्य आहे या भारताच्या संघराज्याच्या मार्गामध्ये सध्या काळामध्ये कोणकोणती आव्हानं आहेत किंवा कोणकोणते संघर्षाचे मुद्दे आहेत या संदर्भात सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केलेली आहे.